CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धानोजे कुणबी समाजाचा भव्य वर वधू परिचय मेळावा संपन्न. सावनेर, 24 फेब्रुवारी 2025. धनोजे कुणबी समाज मंडळ सावनेर व धनोजे कुणबी युवा मंच नागपूर ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित उपवर वधूवर परिचय मेळावा, सत्कार समारंभ व स्नेहमिलन सावनेर येथील मधुमालती सभागृहामध्ये 23 फेब्रुवारीला भव्य स्वरूपात पार पडला. यामध्ये 172 युवक युवतींनी परिचय दिला. तसेच उल्लेखनीय कार्याबद्दल 20 मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये विविध शासकीय योजनांची माहिती, रोजगार, कृषीविषयक, महिला बचत गट तसेच इतर खाजगी स्टॉल उपलब्ध करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री शंकररावजी ढोके यांनी केले, तर अध्यक्षस्थान श्री शंकररावजी ढोके यांनी केले, तर अध्यक्षस्थान श्री गंगाधरजी माडेकर यांनी भूषविले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर परेश जवाहरजी पिंगे यांनी केले. श्री मनोहरजी कुंभारे, रामरावजी मोवाडे, विवेकजी मोवाडे, रामभाऊजी मुसळे, ॲडव्होकेट गजाननजी आसोले आदी मान्यवरांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी जुळून येती रेशीम गाठी या विशेषांकाचे विमोचन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सोनाली डहाके, सौ योगिता घोडमारे व सौ प्रतिभा वडसकर यांनी केले, तर युवा मंचतर्फे आभार राहुल सातपुते यांनी मानले. या कार्यक्रमामध्ये सावनेर येथे भव्य समाज भवन उभारून तेथे विविध समाज उपयोगी उपक्रम राबविण्याचा मानस सर्वांनी व्यक्त केला. या कार्यक्रमामध्ये नागपूर जिल्ह्यातील बहुतांश गावामधील समाज बांधव भरपूर संख्येत उपस्थित होते. मंडळ तसेच युवा मंचच्या सदस्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता अनेक दिवसांपासून अथक परिश्रम घेतले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नितेश गव्हाणे, सावनेर.